ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सायलीने छानपैकी तिळगुळाच्या वड्या आणि लाडू हे सगळं पॅक करत घरी पाठवून दिलेलं असतं. आणि आता हे सगळं पाठवल्यावरती इकडे अर्जुन ते घेऊन घरी येतो आणि देवासमोर सायलीच्या हातूनच आता ते सायलीच्या हातून बनवलेले तिळगुळ ठेवतो. सायलीच्या हातचे तिळगुळ देवासमोर दाखवल्यावरती घरामध्ये ऑलरेडी काहीही केलेलं नसतं. म्हणजे प्रिया मोठी माज मिरवत असते, मी अशी, मी तशी, मी हे करेन, मी ते करेन, पण प्रियाने तिळगुळाचा त पण केलेला नसतो. मग घरामध्ये सगळ्यांना अर्जुन आता तिळगुळ द्यायला लागतो. घरामध्ये सगळ्यांना तिळगुळ देत असताना तो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतो. सगळेच जण अर्जुनवरती जरी चिडलेले असले तरीसुद्धा तिळगुळासाठी कुणीही नाही म्हणत नाही. सगळेजण तिळगुळ आता घेतात आणि आता त्यानंतर ज्या वेळेला तिळगुळ खाल्ला जातो त्यावेळेला खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी उलगडायला लागतात. त्यावरती आता इकडे प्रतिमाच्या तिळगुळाची सगळ्यांना आठवण येते. मग पूर्णाजी म्हणते, काय गं कल्पना, तू तिळगुळ बनवलास का? आपल्याकडे प्रतिमा आली होती का? प्रतिमाने या सगळ्यात मदत केली का तुला तिळगुळ बनवायला? असं म्हटल्यावरती कल्पना सांगायला लागते, नाही पूर्णाई, मी तर तिळगुळ नाही बनवला आणि कल्पना नव्हती. कल्पनानं खरं सांगायचं तर बरेच दिवस आपल्याकडे आलेलीच नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, नाही, या घरातला कुणीही हा अर्जुन सांगायला लागतो, नाही, हा तिळगुळ आपल्या घरातला नाहीच आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना म्हणते, तिळगुळ घरातला नाही, मग हा तिळगुळ कुठचा आहे? असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, हा तिळगुळ ना मी बाहेरून आणलेला आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांना शंका येते, तिळगुळ बाहेरून कुणी आणलाय? आता मात्र कल्पना तो तिळगुळ खाते आणि त्या संक्रांतीच्या वेळेला इकडे आता जोगतिणीचं आगमन झालेलं असतं. जोगतीण संक्रांतीचं वाण घ्यायला आलेली असते. जेव्हा जोगतीण संक्रांतीचं वाण घेण्यासाठी तिकडे एंटर करते त्यावेळेला जोगतिणीला आता इकडे समोर प्रिया दिसते आणि अश्विन दिसतो. जोगतीण खूप चिडलेली असते आणि जोगतीण सांगायला लागते, काहीही झालं ना तरीसुद्धा या घरामध्ये ज्या लोकांनी राहणं आवश्यक आहे ती लोकं या घरात राहत नाहीयेत आणि जी लोकं घराच्या बाहेर असायला पाहिजेत ती लोकं या घरामध्ये राहत आहेत. हे सगळं जे काही चाललंय ना ते सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या घडतायत असं म्हणत ती प्रियाकडे पाहते. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, ये आता इकडे ती सांगायला लागते, तुझी मोठी सून कुठे आहे? मोठ्या सुनेच्या हातूनच मी इकडे आता वाण घेईन. यावरती अर्जुन विचार करतो, म्हणजे ह्या जोगतिणीला अजूनही मोठ्या सुनेची म्हणजेच सायलीची आठवण आहे तर, असं म्हणत आता अर्जुन त्या जोगतिणीकडे पाहायला लागतो.
त्यावरती मग मात्र आता जोगतीण सांगायला लागते, तुम्ही कितीही मला या घरामध्ये वाण देण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा मी या घरातलं वाण काही घेणार नाही. जोपर्यंत तुझी सून मोठी मला वाण देत नाही तोपर्यंत मी हे वाण घेणार नाही. यावरती कल्पना सांगायला लागते, माफ कर पण आत्ता माझी सून इथे राहतच नाही. त्यावरती चिडलेली आता मात्र जोगतीण सांगायला लागते, काय सून राहत नाही? सुनेला काय घराबाहेर काढलंस? आणि ही कोण? ही या घरामध्ये उपरी काय करते? प्रिया सांगते, मी या घरची नात आहे, पूर्णाजीची मी नात आहे. यावरती आता जोगतीण सांगायला लागते, मकर संक्रांतीच्या दिवशी नात आजीच्या घरी काय करते? स्वतःच्या घरी तुला राहता येत नाहीये का? आत्ताच्या आत्ता निघ इथून. या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या सुनेचा मान आहे. आणि कल्पना मग आता तिला मान देण्यासाठी पुढे येते. कल्पना तिला आता या सगळ्यामध्ये तर जोगतीण चिडते आणि चिडलेली जोगतीण आता सांगायला लागते, मला बिलकुल तुझ्या हातून एकही वाण नको आहे. काहीही केलंस ना तरीसुद्धा तुझ्या हातून मी वाण घेणार नाही. मला या घरची मोठी सून तिच्या हातून वाण पाहिजे. जोगतीण अडून बसते. काहीही झालं तरी मकर संक्रांतीचं वाण न घेता या घरातून मला जावं लागेल. यावरती आता कल्पनाला हा सगळा अपशकून वाटतो. कल्पना विचार करायला लागते, नाही नाही थांब, तू असा अपशकून करू नाही. म्हणते, हा काय भलताच हट्ट आहे तुझा? हे बघ, या घरामध्ये माझी सून आहे की नाही, माझी सून या घरामध्ये तुला आता वाण देईल, तू असा हट्ट करू नको. असं म्हटल्यावरती जोगतीण सांगते, बिलकुल नाही, तुझी नात सून आहे तिच्या हातून वाण पाहिजे, नाहीतर मी निघा. या घरावरती जोपर्यंत तुझी सून या घरामध्ये आहे तर आणि तरच या घरामध्ये सुख शांती नांदेल, नाहीतर या घरात अनर्थ व्हायला वेळ नाही लागणार. असं म्हणत इकडे आता जोगतिणीने खूप मोठा खुलासा केलेला असतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, अगं पण ती माझी सून या सगळ्यामध्ये आमची फसवणूक करत होती. त्यावरती आता जोगतीण सांगायला लागते, दिसतं तसं नसतं, कोण तुझी फसवणूक करते कोण तुझी फसवणूक करत नाहीये ही गोष्ट तुला जरी दिसत नसली तरी मला माहिती आहे. या घराचा मोठा डोलारा जर का सांभाळायचा असेल तर काहीही झालं तरीसुद्धा आता तुझ्या सुनेला परत येणं भाग आहे. जर तू तुझ्या सुनेला परत नाही आणलंस तर या घरचा सगळा डोलारा संपेल आणि मी वाण नाही घेतलं त्याच्याने अनर्थ नाही घडणार, पण तुझी सून इथे नाहीये ना त्याच्याने अनर्थ घडेल. जा, तुझी सून साक्षात देवीचं रूप आहे. या घरामध्ये जे काही आता ह्या सुनेने असायला पाहिजे ते सुनेला न ठेवता तू नको त्या लोकांना या घरात भरती केलेली आहेस आणि त्यामुळे आता तुला या सगळ्यामध्ये खूप मोठा पश्चाताप भोगायला लागणार आहे. असं म्हणत ती आता इकडे पूर्णाजीला संकेत देते. पूर्णाजी म्हणते, हे बघ, मकर संक्रांतीचं रथसप्तमीपर्यंत हे सगळं व्रत वैकल्य चालू असतं, तू ये, मी माझ्या सुनेच्या हातून तुला नक्कीच वाण देईन. असं म्हणत पूर्णाजी सध्या तरी तिला आता थांबवते आणि आता जोगतीण निघून जाते. आता जोगतीण निघून गेल्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई काय करायचं आहे आपण? जोगतिणीने असं खाली हात आपल्या इथून निघून जाणं ही गोष्ट खूप चुकीची आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते तिला लगेचच प्रिया की हे बघ मामी, हे सगळं ना उगाचच आपण ना ओहापोह करत आहोत. म्हणजे आपण या सगळ्यामध्ये आता तिला घरामध्ये घेतलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, ती या घरात येईल. अर्जुन हे सगळं ऐकत असतो. त्यावरती पूर्णाई म्हणते, हे बघ, ती या घरात येईल नाही येईल ही वेगळी गोष्ट आहे, पण जोगतीण या घरातून जाणं ते पण नाराज होऊन अजिबात शक्य नाही आहे. जोगतिणीला नाराज करणं शक्य नाही आहे. हे बघ, या सगळ्यामध्ये आपण ना आपल्या घरावरती संकट येऊ द्यायचं नाही आहे, कारण जोगतीण या घरातून निघून गेली ना तर मात्र आपल्याला म्हणजे आपल्या घरावरती संकट येऊ शकतं. देवी आईचं ती एक प्रकारे रूप असते. आणि तू एक काम कर कल्पना, तू जा आणि सायलीला आता इकडे घेऊन ये. असं म्हटल्यावर ती प्रिया विचार करायला लागते, हे काय आहे, म्हणजे मी तर या सगळ्यामध्ये आता या मूर्ख बाईला मूर्ख बनवून पूर्णपणे माझा सगळा डाव हे करून घेतला होता आणि आता हिने मला पूर्णपणे हे उद्ध्वस्तच करून टाकले. काय करू काय करू, कशा प्रकारे या सगळ्यामध्ये आता हे करू. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, तू एक काम कर, तू सायली वहिनीची भेट घे. असं म्हटल्यावरती कल्पना सांगते, ठीक आहे. असं म्हणत कल्पना आता सायलीची भेट घेण्यासाठी, तर ज्या वेळेला नेमकी कल्पना सायलीची भेट घेण्यासाठी निघते त्याच वेळेला सायली आता इकडे जे काही हे असतं आपल्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या आटपाआटप करत असते आणि तिने आता एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि ती सांगत असते चाळीतल्या एका मुलीला की हे आहे ना, हे अर्जुन सरांना नेऊन दे. या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे की काहीही झालं तरी तुम्ही घरच्यांच्या विरोधात मला आता भेटायला येऊ नका. जर का पूर्णाजी आणि आता घरामध्ये माझ्या येण्यामुळे जर का वाद होत असतील तर तुम्ही मला या वादामध्ये भेटायला येऊ नका. कल्पना हे सगळं एक विचार करायला लागते, मी खरंच या मुलीला खूप चुकीचं समजले का? जरी पूर्णाजीने या सगळ्यामध्ये सायलीवरती राग धरला असला तरी कल्पनाचा राग हा थोड्या दिवसात तसा उडून गेलेला असतो. कल्पनाला सायलीचे सगळे चांगले गुणसुद्धा आठवत असतात आणि त्यामुळे कल्पना सायलीच्या इथे येते. सायलीला खूप आनंद होतो. तसं ॲक्च्युली अर्जुनने सायलीला कल्पना दिलेली असते की जोगतिणीच्या सांगण्यामुळे कदाचित तुला भेटायला आई येऊ शकते. त्यामुळे सायली आता कल्पनाची वाटच पाहत असते. कल्पना आल्यावरती सायलीला खूपच आनंद होतो आणि आता कल्पना सांगायला लागते, खरं तर जोगतिणीने मला इथे पाठवलंय, जोगतिणीने तुला त्या घरात बोलवलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पूर्णाजी कायमची तुझी आता सून म्हणून स्वीकार करतील की नाही हे मला खरंच माहीत नाही आहे. पण मला तुझा स्वभाव म्हणजे तू कितीही खोटं बोललीस तरी का कुणास ठाऊक, पण तुझ्या स्वभावातला खरेपणा मला दिसून येत असतो. त्यामुळे आज पूर्णाजींनीच मला इकडे पाठवलंय तुला घरी आणण्यासाठी. असं म्हणत कल्पना सांगते, खरं सांगू तर पूर्णाजींनी जरी पाठवलं असलं तरी मला कुठेतरी मनामध्ये सारखी सारखी शंका आता येतच आहे की खरंच हे सगळं खोटं होतं का? आत्तापर्यंत तू माझ्याशी जे काही वागलीस ते खरं होतं, जे प्रेम दाखवलंस ते खरं होतं की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खरं होतं? यावरती सायली सांगते, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला खूप वेळेला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मला अर्जुन सरांनी खूप वेळेला मनाई केली होती. अर्जुन सरांनी मला मनाई केल्यामुळे मला खरंच काही करता नाही आलं, पण मी तुम्हाला फसवण्याचा खरंच हेतू नव्हता. आज तुम्ही मला भेटायला आलात ही सुद्धा गोष्ट मला खूप आवडलेली आहे. आता मात्र कल्पनाने सायलीला सन्मानाने घरात आणलेलं आहे आणि घरामध्ये सायलीची धूमधडाक्यात एंट्री झाली. आता सायलीची एंट्री किती दिवस असणार? जोगतिणीपुरतं हे सगळं नाटक असणार का? घरात आल्यावरती सायली सगळ्यांचं मन पहिल्यासारखं जिंकून घेणार का? हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.